दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या गटाचे सरचिटणीस ओंकार महादेव हजारे, वय 32 वर्ष, राहणार पापय्या तालीम परिसर, मुरारजी पेठ, सोलापूर यांचा मृतदेह रविवारी रात्री त्यांच्या घरासमोरील कारमध्ये पोलिसांना आढळला. त्यानं विष प्राशन करून आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. रविवारी दुपारी तो कारमध्ये बसला, त्यानंतर तो बाहेरच आला नाही. घरच्यांनी आणि शेजाऱ्यांनी कारच्या दरवाजातून डोकावून पाहिला असता तो सीटवर निपचित पडला होता. कारचा दरवाजा तोडून बेशुद्ध अवस्थेत त्याला बाहेर काढलं. डॉक्टरांनी त्यावेळी त्याला मृत घोषित केलं. ओंकार हजारे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा सरचिटणीस असून पार्थ पवार यांचा विश्वासू आणि निकटवर्तीय म्हणून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये त्याची ओळख होती. त्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं. त्याच्या जाण्यानं त्याच्या मित्रपरिवारातून दुःख व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.